सद्गुरू दारू प्यायला शिकवत नाहीत, सद्गुरू दारू सोडायला शिकवतात. आणि काही काही पट्टे दारू प्यायला शिकतात. एकाने एकाला विचारले, का रे तू दारू का पितो, तू दारू का पितो? तेव्हा तो म्हणाला, मला खोकला लागला म्हणून मी दारू पितो. हा म्हणतो, या दारूने तुझा खोकला जाईल का? या दारूने माझा खोकला जाईल, माझा खोकला जाईल? तो म्हणतो, तुझा खोकला, तुझा खोकला बिंदास जाईल, येऊ मिनिटात जाईल, येऊ मिनिटात. या दारूने माझा मान गेला, या दारूने माझा सन्मान गेला, या दारूने माझी इज्जत गेली, या दारूने माझी नोकरी गेली, या दारूने माझा पैसा गेला, या दारूने माझी जमीन गेली, या दारूने माझी बायको मला कायमची सोडून डायरेक्ट माहेराला गेली, या दारून माझे आईबाप मला कायमची सोडून डायरेक्ट स्वर्गाला निघून गेले, या दारूने सोन्यासारखी दोन लेकरं शाळा सोडून रस्त्यावर आली, रस्त्यावर गेली. अरे या दारूने माझं सर इतकं सर्व काही गेलं. तुझा खोकला, तुझा खोकला, तुझा खोकला येऊ मिनिटात जाईल, येऊ पी दारू पी, अरे पी बाबा पी, पी दारू पी, पी विठ्ठल, पी दारू पी, पी दारू पी. असं करणारे सद्गुरू नसतात. आज समाजामध्ये अप्रत्यक्ष वाईट रूपाने शिकवणारे आहेत. कोण कोण आहेत तर सांगतो, ध्यान देऊन ऐका. विठ्ठल. आज समाजात समाज जीवन वातावरण आपणा चांगले वाईट संस्कार करतात. टीव्ही चॅनल, चित्रपट आपल्याला वाईट संस्कार देतात. चाळीस वर्षापूर्वी एकही महिला आपल्या पतीला नावाने हाक मारत नव्हती. चाळीस वर्षापूर्वी एकही महिला आपल्या पतीला नावाने हाक मारत नव्हती. आज बऱ्याच स्त्रिया आपल्या पतीला नावाने हाक मारतात, बऱ्याच स्त्रिया. हा म्हणतो, अगं रेश्मा, ती म्हणते काय रे रमेश, जशी ही याची काय आजीच लागती. आता मला सांगा, आपल्यापैकी आपल्यापैकी एखाद्या आई बापाने आपल्या मुलीला शिकवलं का की तू तुझ्या नवऱ्याला नावाने हाक मार? शिकवलं का?
नाही.
मग नवऱ्याला नावाने हाक मारायला शिकवलं कोणी?
नाही.
शिकवलं कोणी? टीव्ही चॅनल, चित्रपटाने शिकवलं. स्वतःला सुशिक्षित म्हणून घेणाऱ्यांनी घरामध्ये म्हातारा म्हातारी नको, दोघे नवरा बायकोच पाहिजे, हे कोणी शिकवलं?
टीव्ही चॅनल.
टीव्ही चॅनलने, चित्रपटाने शिकवलं.
कर्ज बाजारी होऊन वाढदिवसाच्या पार्ट्या करणे, केक कापणे शिकवलं कोणी? टीव्ही चॅनलने, चित्रपटाने शिकवलं. खिशामध्ये पैसे नाही, खिशामध्ये पैसे नाही तरी दारू प्यायला, मांस खायला शिकवलं कोणी? जोडीदारांनी, मित्रांनी, आसपासच्या लोकांनी, समाजाने शिकवलं. विठ्ठल.
विठाला विठाला विठाला
एकदा चार मित्र एकत्र आले, पार्टी करायची ठरवली. एकाने भांडे आणायची, एकाने बकरू आणायचं, एकाने दारू आणायची, एकाने स्वयंपाक करायचा, एकाने बगुल आणायचं, एकाने मसाला आणायचा, सर्व ठरलं. दुसऱ्या दिवशी सगळे आपापलं सामान घेऊन आले. त्यातला एक जण म्हटला, आधी दारूचीच पार्टी करायची, मग बाप बाकीचं जे असेल ते बघायचं. बरं बरं दारूचं तर बरं दारू पेले. दुसऱ्या दिवशी सगळे आपापल्या घरी गेले. जो बकऱ्यावाला होता तो घरी गेला आणि बकरू तर दारातच बांधलेला. हा ह्याच्या बायकोला म्हणतो, अगं हे बकरू इथं कसं काय? अहो ते बकरू आपलंच आहे, इथं नसणार तर कुठं असणार? अगं पण हे बकरू इथं कसं काय? हो ते बकरू आपलंच आहे, इथं नसणार तर कुठं असणार? अगं पण ते बकरू इथं कसं काय? अहो ते बकरू आपलंच आहे, इथं नसणार तर कुठं असणार? अगं पण हे बकरू इथं आलंच कसं? अहो ते बकरू आपलंच आहे, इथं नसणार तर कुठं असणार? अगं पण तुम्ही का बसा. रात्री एक दोन वाजता लपत धपत लपत धपत आले ना आपलं काळं कुत्रं घेऊन कुठे गेले? मग याच्या लक्षात आलं, आपण रात्री कुत्र्याचा ना आपण रात्री बकऱ्याचा नाही तर कुत्र्याचा कार्यक्रम केला. आणि त्या कुत्र्याला झालेली होती करू,
अरे रे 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 रे
आणि ते कुत्रा आपण खाल्लं. मग काय पोटात राहिलं काय, लागलं उलट करायला. आपला विषय चालू होता, आपणास वाईट कोण कोण शिकवते? जास्त पैसे देऊन आपरे चुपरे कमी कपडे घालायला कोण शिकवते? लग्नाच्या अगोदर गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड करायला कोण शिकवते? टीव्ही चॅनल, चित्रपट. केलेली चोरी कशी पचवायची हे आमचे मुले पाहतात. कोण शिकवते? टीव्ही चॅनल, चित्रपट. गुंडा कसे बनतात हे आमचे मुले पाहतात, वेगवेगळे हेअरस्टाईल करून. चित्र विचित्र केस कापायला कोण शिकवते?
आमच्या मुलांना पबजी सारखे जीव घेणी गेम कोण शिकवते? करा विचार. इंस्टाग्राम, इंटरनेट या सर्वांच्या माध्यमातून आमचे मुले सायबर क्राईम करायला शिकतात. विठ्ठल! या सर्व वाईट गोष्टींमधून जर वाचायचे असेल तर याला फक्त एकच उपाय आहे, दुसरा उपायच नाहीये. आणि तो उपाय म्हणजे सद्गुरू. सद्गुरू आणि सद्गुरूच हेच संत एकनाथ महाराज आजच्या अभंगाच्या
हे आ ओ नगे अनेक उपाय आ ओ नगे अनेक उपाय.
नलगे
हे आ ओ नलगे अनेक उपाय. आ ओ नलगे अनेक उपाय.
नलगे
सद्गुरुचे पाय
तरी सद्गुरु
सद्गुरुचे धरी पाय.
नलगे
अनेक उपाय. आ नलगे अनेक उपाय.
नलगे अनेक उपाय. नलगे अनेक उपाय.